तुमचं मूल हुशार आहे, पण दयाळू आहे का? swami Samarth म्हणतात, दयाळूपणा नसेल तर ज्ञान व्यर्थ आहे. आजचा हा उपदेश तुमचा मुलाचं आयुष्य बदलू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
1. सत्याची वाट धर. स्वामी समर्थांचा दीप उपदेश. swami Samarth म्हणतात, सत्य म्हणजे देवाशी जोडलेली वाट आहे. मुलांनो, सत्य बोलणं म्हणजे फक्त खोटं न बोलणं नाही. सत्य म्हणजे मन, वाणी आणि कृती एकसारखी ठेवणं. सत्य का महत्वाचं आहे? स्वामी सांगतात, खोटं मनाला तात्पुरता आराम देतं, पण सत्य आत्म्याला कायमचा आधार देतं. खोटं बोललं की मनात भीती तयार होते. कुणी विचारेल, उघड होईल, शिक्षा मिळेल. पण सत्य बोलणाऱ्या मुलाच्या मनात भीती नसते, आत्मविश्वास असतो. लहानपणात सत्याची सवय का लागली पाहिजे? स्वामी म्हणतात, लहान झाड सरळ वाढलं तर मोठं झाड वाकडं होत नाही. मुलांनी लहानपणीच सत्याची सवय लावली तर पुढे आयुष्यात चुकीच्या मार्गावर जाणार नाहीत, फसवणुकीपासून दूर राहतील, स्वतःवर विश्वास ठेवतील. सत्याची परीक्षा येते तेव्हा. स्वामींचं वचन आहे, सत्याची वाट कठीण असते, पण शेवट गोड असतो. कधीकधी सत्य बोलल्यावर शिक्षा होऊ शकते, लोक रागावू शकतात, पण स्वामी म्हणतात, त्या क्षणी मी तुझ्या पाठीशी उभा असतो. सत्य म्हणजे काय? मुलांसाठी सोप्या शब्दात. चूक झाली तर कबूल करणं, अभ्यासात कॉपी न करणं, आईवडिलांना खरं सांगणं, मित्रांची फसवणूक न करणं, मनात वाईट ठेवून गोड बोलणं टाळणं, हे सगळं म्हणजेच सत्याची वाट. ओम स्वामींचा हृदयस्पर्शी संदेश. मुलांनो, सत्य धरलत तर मी तुम्हाला कधी सोडणार नाही. सत्यावर चालणाऱ्या मुलाचं आयुष्य स्वामी स्वतः आपल्या हातात घेतात आणि अशा मुलाचं भविष्य तेजस्वी करतात.
2. आई वडिलांचा आदर कर. swami Samarth स्पष्ट सांगतात, आई वडील म्हणजे चालती बोलती देवताच आहेत. देव मंदिरात आहे, पण आईच्या मायेच्या सावलीत आणि वडिलांच्या कष्टाच्या घामात देव रोज प्रगट होत असतो. आई वडिलांचा आदर का महत्वाचा? स्वामी म्हणतात, ज्यांनी तुला जन्म दिला, वाढवलं, शिकवलं, त्यांचा अपमान करणं म्हणजे स्वतःचं भाग्य बंद करणं.
आई वडिलांचा आदर करणाऱ्या मुलावर संकट लवकर येत नाही, आलेली संकटं टिकत नाहीत आणि आयुष्यात अदृश्य संरक्षण मिळतं. हे स्वामींचं वचन आहे. मुलं चुकतात तेव्हा स्वामी काय सांगतात? स्वामी म्हणतात, आई वडील रागावतात कारण त्यांना तुझं भविष्य दिसतं. मुलांना कधी वाटतं ते मला समजून घेत नाहीत, पण स्वामी सांगतात, त्यांचा राग म्हणजे शाप नाही, तोच आशीर्वाद आहे. आदर म्हणजे नेमकं काय? स्वामींच्या दृष्टीने आदर म्हणजे 1. त्यांच्या बोलण्याला उत्तर देताना नम्रपणा. 2. रागात उलट उत्तर न देणं. 3. त्यांची सेवा करणं. 4. त्यांना दुखावेल असं वागणं टाळणं. 5. त्यांच्या अनुभवाला किंमत देणं. हे सगळं केलं तर वेगळी पूजा करण्याची गरज उरत नाही. आदराचा परिणाम आयुष्यावर. स्वामी म्हणतात, आई वडिलांचा आदर करणाऱ्या मुलाचं नशीब मी स्वतः घडवतो. अशा मुलाचं मन शांत राहतं, बुद्धी स्थिर राहते, निर्णय चुकत नाहीत आणि यश आपोआप ओढून येतं. ओम स्वामींचा हृदयस्पर्शी अंतिम संदेश. मुलांनो, आई वडिलांच्या पायाशी डोकं ठेवलत तर माझ्या चरणाशी ते आपोआप पोहोचेल. आई वडिलांचा आदर हा फक्त संस्कार नाही, तोच स्वामी समर्थांची सर्वात मोठी कृपा आहे. श्री swami Samarth.
3. कष्टाला घाबरू नकोस. swami Samarth म्हणतात, मी आशीर्वाद देतो, पण घाम तुझाच पडला पाहिजे. मुलांनो, आयुष्यात काहीही सहज मिळत नाही. जे मिळतं ते कष्टाच्या अग्नीमध्ये तावून सुलाखूनच तयार होतं. कष्ट का आवश्यक आहेत? स्वामी सांगतात, कष्टाशिवाय मिळालेलं यश टिकत नाही. नशीब, देव, ग्रह हे सगळं नंतर येतं, पण आधी प्रयत्न हवा. कष्ट करणाऱ्या मुलाच्या मागे स्वामी स्वतः उभे राहतात. अपयश आलं तर काय? स्वामींचा उपदेश, पडलास तर उठ, रडू नकोस. अपयश म्हणजे शेवट नाही, ते तर पुढच्या यशाचं प्रशिक्षण असतं. कष्ट करत राहिलास तर आज नसलं तरी उद्या नक्की मिळेल, हा स्वामींचा शब्द आहे. अभ्यास, खेळ आणि जीवन. स्वामी म्हणतात, जे काम समोर आहे ते मन लावून कर. अभ्यास करताना आळस नको, खेळताना चीटिंग नको, घरच्या कामात हे माझं नाही असं म्हणू नको. प्रत्येक कष्ट तुझ्या व्यक्तिमत्वात सोनं भरतो.
कष्ट आणि श्रद्धा यांचा संबंध. स्वामी स्पष्ट सांगतात, कष्ट म्हणजे माझ्यावरचा विश्वास. जो मुलगा म्हणतो, मी प्रयत्न करतो, बाकी स्वामी पाहतील, तो कधीही हरत नाही. कष्ट अधिक श्रद्धा बरोबर निश्चित यश. कष्टाची खरी फळं. कष्ट करणाऱ्या मुलाचं 1. आत्मविश्वास वाढतो. 2. भीती कमी होते. 3. स्वतःवर विश्वास निर्माण होतो. 4. आणि यश मिळाल्यावर गर्व राहत नाही. ओम स्वामींचा अंतिम संदेश. मुलांनो, घाबरू नका, कष्ट करा, मी तुमच्यासोबत आहे. तुझ्या एका प्रामाणिक प्रयत्नामागे माझी पूर्ण कृपा उभी आहे, असं swami Samarth सांगतात.
4. दयाळू आणि नम्र रहा. swami Samarth म्हणतात, मोठेपणा उंचीने नाही तर दयाळूपणाने मोजला जातो. मुलांनो, ज्ञान, ताकद, हुशारी हे सगळं मिळेल, पण दयाळू मन आणि नम्र स्वभाव असेल तरच माणूस खऱ्या अर्थाने महान होतो. दयाळूपणा म्हणजे काय? स्वामी सांगतात, समोरचा कमजोर आहे म्हणून त्याला दुखवू नकोस. त्याचं दुःख जाणवणं हेच मानवपण आहे. दयाळूपणा म्हणजे रडणाऱ्याला शब्द देणं, पडलेल्याला उठवणं, लहान, गरीब, दुर्बल यांच्याशी प्रेमानं वागणं, कोणाच्याही वेदनेची थट्टा न करणं. असं मन असलेलं मूल स्वामींच्या खूप जवळ असतं. नम्रता का आवश्यक आहे? स्वामी म्हणतात, ज्याच्यात अहंकार नाही त्याच्यावर माझी कृपा लवकर येते. नम्र माणूस कधीच मोठं दाखवत नाही, पण त्याचं मोठेपण लोक आपोआप ओळखतात. नम्रतेमुळे माणूस शिकायला तयार राहतो, चुका मान्य करतो आणि संबंध टिकवतो. दयाळूपणा आणि शक्ती. स्वामी स्पष्ट सांगतात, दयाळूपणा ही कमजोरी नाही, तीच खरी शक्ती आहे. ज्याचं मन कठोर असतं तो आतून अशांत असतो, पण दयाळू मन स्वतः शांत राहतं आणि इतरांनाही शांतता देतं. मुलांनी कसं वागावं? स्वामींचा उपदेश. मोठ्यांना आदरानं बोलावं, लहानांना प्रेमानं शिकवावं. राग आला तरी शब्द सांभाळावेत. जिंकल्यावर गर्व करू नये, हरल्यावर दुसऱ्याचा आदर करावा.
ओम. स्वामींचा हृदयस्पर्शी अंतिम संदेश. मुलांनो, दयाळू आणि नम्र राहाल तर मी कायम तुमच्या हृदयात वास करीन. दयाळूपणा हा स्वामींचा श्वास आहे आणि नम्रता ही त्यांची ओळख आहे. हे दोन गुण जपले तर आयुष्य आपोआप सुंदर होईल.
मुलांनो, दयाळू आणि नम्र राहाल तर स्वामी स्वतः तुमचं भविष्य सांभाळतील. हा उपदेश मनाला लागला असेल तर लाईक करा आणि प्रत्येक मुलापर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर नक्की करा. swami Samarth कृपा तुमच्यावर सदैव राहो. संयम आणि श्रद्धा का आवश्यक आहे, तो व्हिडिओ तुम्हाला नक्की पाहायचा असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला विसरू नका.